हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण कांदा लसूण मसाला बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य आपण दोन किलो मिरच्यांचा बनवणार. दोन किलो मिरच्यांचे देठ काढून घेतलेले आहेत. त्यासाठी आपण अर्धा किलो बेडगी मिरची घेतलेली आहे. आपण अर्धा किलो खोबरं घेतलेलं आहे. दोन किलो कांदे उभे चिरून वाळवून घेतलेले आहेत. अर्धा किलो धनं घेतलेलं आहे. हे मिरच्यांमधलं बी राहिलेलं आहे. एक जायफळ घेतलेलं आहे. पंचवीस ग्रॅम तमालपत्र घेतलेलं आहे. पंचवीस ग्रॅम हळकुंड घेतलेलं आहे दोन किलोसाठी. दालचिनी पंचवीस ग्रॅम, मोठी वेलची पंचवीस ग्रॅम, नाकेश्वरी पंचवीस ग्रॅम, लवंग पंचवीस ग्रॅम, चक्रीफूल पंचवीस ग्रॅम, मिरी पंचवीस ग्रॅम, दगडफूल पंचवीस ग्रॅम, जावित्री पंचवीस ग्रॅम आणि शहाजिरे पंचवीस ग्रॅम. आणि त्यासाठी एक मोठी वाटी लसूण पण घेतलेला आहे आपण. आता आपल्या कढईमध्ये तेल ताप टाकलेलं आहे, ते तापलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण हे घेतलेले पंचवीस ग्रॅम हळकुंड ते तळून घेणार आहोत. आता आपले हळकुंड तळून झालेले आहेत, आपण काढून घेऊया. आता आपले हळकुंड तळून झालेले आहेत, काढून घेऊया. आपण त्याच तेलामध्ये ही वेलची घेतलेली तळून घेणार आहोत. वेलची तळून झालेली आहे, आपण काढून घेतलेली आहे आहोत. त्याच्यामध्ये आपण दालचिनी दालचिनी घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपण लवंग टाकून घेणार आहोत, त्या भाजून घेणार आहोत. आता आपल्या लवंग भाजून झाले ते काढून घेणार आहोत. आता आपण त्याच तेलामध्ये मिरं पण भाजून घेणार आहोत. फ्राय करून घ्यायचं, जास्त नाही. आपण आता हे उरलेले पण भाजून घेणार आहोत, मिक्स करून भाजून घेणार आहोत. आता आपले भाजून झालेले आहे. त्यामध्ये आपण दगडफूल पण टाकून घेतलेलं आहे. छान घेणार आहोत त्याच्यामध्ये.
तेलामध्ये आपण जे तमालपत्र घेतलं होतं ते पण टाकून घेणार आहोत. ते पण भाजून घेणार आहोत. आता आपण थोडंसं तेल टाकले, त्याच्यामध्ये चक्री फूल भाजून घेणार आहोत. मध्ये जे खोबरं घेतलेलं होतं ते भाजून घेणार आहोत. अगोदर थोडं भाजून घ्यायचं, दोन बॅचेसमध्ये भाजून घेणार आहोत. थोडंसं तेल टाकून आपण खोबरं भाजून घेऊया. लालसर भाजून घ्यायचं छान. आता आपल्या खोबऱ्याला लाल कलर आलेला आहे, आपण भाजून घेतलेला आहे छान. काढून घेऊया, खोबरं काढून घेऊया. आता आपण जे धनं घेतलेलं आहे ते भाजून घेणार आहोत. ते छान भाजून घेणार आहोत. आपण त्या धन्यामध्ये आपण जे शहाजिरं घेतलं होतं ते टाकून घेणार आहोत. पंचवीस ग्रॅम शहाजिरं घेतलं होतं. आता आपलं धनं भाजून झालेलं आहे, आपण काढून घेऊया. आता आपण जो क दोन किलो कांदा वाळवून भाजून वाळवून ठेवला होता तो तेलात भाजून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल बुंद भाजून घ्यायचा. आता आपला कांदा भाजून झालेला आहे लाल, आपण तो काढून घेऊया. आता आपण जे मिरचीचं बी घेतलं होतं ते पण भाजून घेणार आहोत. थोडंसं तेल टाकून घ्यायचं, मिरचीचं बी भाजून घ्यायचं. तर आपले मिरचीचं बी भाजलेले आपण काढून घेऊया. आता आपण मिरच्या भाजून घेणार आहोत. मिरच्या भाजताना आपण थोडंसं तेल टाकणार आहोत.
आता आपल्या मिरच्या भाजून झालेल्या आहेत. आपण आता त्या काढून घेऊया. आता आपण बेडकी मिरची पण भाजून घेणार आहोत. बेडगी मिरची पण भाजून घेऊया. आता आपली बेडगी मिरची भाजून झालेली आहे. आपण आता काढून घेऊया. आपण ज्या मिरच्या घेतलेल्या आहेत भाजून त्याच्यामध्ये आपण जे धनं घेतलेलं आहे, धनं, लवंगा, मोठी वेलची, चक्रीफूल, हळकुंड, दालचिनी आणि मिरं हे एवढं मसाल्यामध्ये टाकून घ्यायचं. आपला कांदा लसूण मसाला तयार झालेला आहे.